त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला. हे मंत्री, संत्री, आमदार लोक, शासन प्रशासन कुठे चाललाय? ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय, ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय. मालेगावमध्ये 3 वर्षाची चिमुकलीवर शारीरिक अत्याचार करून तिच्या मारण्यात आलेला आहे. त्याचा मी खूप खंत वाटते.
थोडे हात खाली घ्या असं सगळ्यांना जर बूम नाही आलं काय फरक पडतो जरा काय एवढं
आणि आज maharashtra आपला कुठे चाललाय? हे मंत्री, संत्री, आमदार लोक, शासन प्रशासन कुठे चाललाय, काय करत आहे ते आपल्याला कळत नाही.
तोंडावर नका घेऊ.
आणि आज खूप मोठा प्रश्न आहे maharashtraच्या समोर. आणि जसे मी तळागाळामध्ये काम करताना बघितलेलं आहे, काल पण तुळजापूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की जे बीजेपीने एक ड्रग्ज माफियाला जे विनोद गंगावणे आहे त्यांना ते तिकीट दिली आहे नगराध्यक्षाची, ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय. आणि तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे हे मुलगीची जे हत्या झाली आणि एक 24 वर्षाचे मुलगीने त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला. कसं केला? होशमध्ये होता की बेहोशमध्ये होता? दारू पिऊन केला, काय केला, नशेची गोळी खाऊन केला? आज maharashtraमध्ये सरकारला मी खूप मतलब एक कसं आज कसे सरकार चालली आहे, कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन, क्योंकि आज तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की 90% जे बलात्कार आहे, जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे 100% नशेमध्ये होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला जळापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आज तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, एक दिवसामध्ये तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये पुरी संचारबंदी करू शकता, पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही, दारूबंदी करू शकत नाही. हे नकली दारूचे कारखाने, खोटारडी दारू कोणाचे आहे? हे सगळे कारखाने कोणाचे बोलण्यावर चालत आहे पूर्ण maharashtraमध्ये? हे सगळे गोष्टीपर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल तरी अशी छोटी चिमुकलीला न्याय मिळेल, नाही तो असंच आज खूप काही अशी चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे, पुढे पण होत राहणार आहे, क्योंकि हे नशेमुळे जास्त होत चाललाय. हे तळागाळामध्ये जाऊन मी स्वतःच्या डोळ्यातून बघितलेलं आहे. ऐका, जे माझ्या बीडमध्ये जे आपला ढाकणे, काय नाव होतं त्यांच्या, डाका, यश डाका, यश डाका एक पत्रकारचा मुलगा होता. त्याच्या दिन दहाडे सडकवरती मर्डर, ऐसे पूरी तरीके से मर्डर करण्यात आलेला आहे. एक महिना झालेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या सांत्वनासाठी मी देणे गेली, त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, 18वा दिवस होता त्यांचा. तो पत्रकारांना मी हात जोडून कळकळीची विनंती करते, धनंजय मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाहीच आहे. जे चिमुकली आहे ना, ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे, ते मुद्दा आहे महाराष्ट्राचा. ते यश डाका जे आहे ना, ते मुद्दा आहे. त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि कुठे ना कुठे ही घाणेरड्या राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचं आहे. धनंजय मुंडे मुद्दा नाहीये, तो घरामध्ये बसलेला होता. आणि स्वराज्य शक्ती सेना पक्ष जे आपला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन अशी चिमुकलीला न्याय दिलवायचा आहे, यश डाकाला न्याय दिलवायचा आहे. आज यश डाकाचा मुद्दा कुठेही दिसत नाही. कशाला दिसत नाही? क्योंकि ते एक पत्रकारचा मुलगा आहे. कोणी मंत्री संत्री त्याच्यामध्ये, तो उसके किसी मंत्री के कपड़े नहीं निकल रहे उसमें, इसके लिए नहीं. तो आप लोग पत्रकार हैं तो सही न्यूज लगाइए, सही बात बताइए. जो व्यक्ति जो बात करने आया, आज मैं बच्ची के लिए आई हूँ, तुम्ही त्याच्याबद्दल विचारा.